मातृभूमी महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थ्याची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड. मातृभूमी प्रतिष्ठानने तीन पोलीस उपनिरीक्षकांचा केला सत्कार. मातृभूमी महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी महेश जाधव यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याने मातृभूमी महाविद्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच उदगीर तालुक्यातील कुमदाळ खुर्द येथील दीपक घोगरे, हातराळ येथील मंदार मारकवाड यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याने, तर कुमठा खुर्द येथील रत्नाकर पांचाळ यांची तलाठीपदी निवड झाल्याने मातृभूमी प्रतिष्ठान शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मातृभूमी प्रतिष्ठान शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सतीश उस्तुरे, मातृभूमी महाविद्यालयाच्या प्राचार्या उषा कुलकर्णी, प्राध्यापक अश्विनी देशमुख यांची उपस्थिती होती. यावेळी मातृभूमी महाविद्यालयाने अभ्यासाबरोबरच जिद्द, चिकाटी व शिस्त, कष्ट करण्याची वृत्ती, आत्मविश्वास निर्माण केला, त्यामुळेच यश मिळाल्याचे महेश जाधव यांनी सांगितले. तसेच मातृभूमी प्रतिष्ठान शिक्षण प्रसारक मंडळाने सत्कार केल्याबद्दल सतीश उस्तुरे व महाविद्यालयाचे आभार यावेळी सत्कार मूर्तीच्या वतीने मानण्यात आले.
माझं नाव महेश शोभा दिगंबर जाधव. सध्या पोलीस उपनिरीक्षक या पदासाठी रुजू झालेलं आहे. अं, माझं प्राथमिक शिक्षक अं, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुमठा खुर्द येथून झालेलं आहे. अं, त्यानंतर मी माध्यमिक शिक्षक लोकजागृती विद्यालय अं, रापका येथून पूर्ण केलेलं आहे. अं, त्यानंतर मातृभूमी महाविद्यालय उदगीर येथून B S C computer science या विषयात मी पदवी घेतलेली आहे. अं, त्या दोन हजार बारानंतर मी एम पी एस सी स्पर्धा परीक्षा करण्याचा अभ्यास म्हणजे अं, चालू केला. दोन हजार तेराला मी पहिली पी एस आयची मुलाखती मुलाखतीपर्यंत गेलो होतो. त्यानंतर वेगवेगळ्या मुख्य परीक्षा दिल्या. आईवडील शेतीच करतात आणि अ, हा माझा अ, जवळजवळ पाचवा इंटरव्ह्यू होता. एकूण मी बावीस मेन्स दिलेले आहे आणि त्यानंतर मिळालेलं माझं यश आहे. अ, मी अ, स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना किंवा इतर विद्यार्थ्यांना एकच सांगू इच्छितो की ही पोस्ट अशी आहे की या पोस्टमध्ये तुमचं जेवढं सातत्य असेल, जेवढं तुम्ही चांगले पेपर सोडवताल, जेव्हा तुम्ही अ, एखाद्या पदापर्यंत पोहोचता आणि तिथून तुम्ही गिवअप न करता पुढे तुमचं अभ्यास चालू असेल किंवा स्वतःवर विश्वास असेल, आईवडिलावर विश्वास असेल, अ, या गोष्टी पूर्ण क- करत तुम्ही यापर्यंत पोहोचू शकता. नाहीतर एक दोन परीक्षा दिल्या, अ, नंतर सोडून दिलं, हे करण्यापेक्षा अ, एकतर तुम्ही या फील्डमध्ये येणार का किंवा तुम्हाला खरंच यायचे का टाईमपास करायचे? कारण या फील्डमध्ये टाईमपास करणे पण खूप आहेत, जागा कमी निघतात, अ, त्या मानाने अ, विद्यार्थी अ, भरपूर फॉर्म्स येतात आणि त्यातून कोणतरी निवडक विद्यार्थी सिलेक्ट होतात किंवा त्या निवडक विद्यार्थ्याकडे बघून आपण पण असं करू या आशेपोटी कोण येत असेल तर मग यामध्ये लवकर यश येणार नाही. हां, मला खरंच काहीतरी व्हायचं आहे, मला करून दाखवायचं आहे आणि माझ्या पाठीमागे बी प्लॅन नाही कुठला, हेच माझा ए प्लॅन आहे आणि हाच माझा बी बी प्लॅन आहे. हा ठरवून जर कोणी एम पी एस सी केलं तर लवकर यश भेटेल. अं, मला सतत असं वाटतंय की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी पुढे यावं.